शेवगाव शहरात अवैधरित्या कुंटणखाना चालवणाऱ्या इसमांवर पोलिसांनी छापा कारवाई करून 17 पीडित महिलांची सुटका केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष पथकानं ही कारवाई केली. शेवगावचे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे हे शेवगाव शहरामध्ये विशेष पोलीस पथकासह अवैध धंद्यांची माहिती घेत असताना दिनांक 17 रोजी त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शिवनगर, शेवगाव, तालुका शेवगाव या ठिकाणी शबाना सय्यद पठाण आणि गणेश लक्ष्मण शिंदे असे महिलांकरवी कुंटणखाना म्हणजेच वेश्या व्यवसाय चालवित आहे. सदर ठिकाणी पुरुष इसम आणि महिला मिळून येतील अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं तात्काळ खाडे यांनी विशेष पोलीस पथक आणि पंच तसेच महिला पोलीस अंमलदार यांना बोलावून त्यांना थोडक्यात बातमीचं असे समजून सांगून मिळालेल्या माहितीप्रमाणे रवाना केलं. नमूद ठिकाणी पथक गेल्यानंतर काही अंतरावर जाऊन थांबले आणि त्यांच्या पथकातील एका पोलीस अंमलदारास बनावट ग्राहक म्हणून मिळालेल्या माहिती ठिकाणी पाठवलं असता सदर पोलीस अंमलदार यांनी तेथे जाऊन फोनद्वारे कळवले की एका इसमानं त्यांना एक महिला शरीरसंबंध करण्यासाठी उपलब्ध करून दिल्या. त्यावरून पोलीस पथक आणि पंचाशांनी तात्काळ सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला असता तेथे गणेश लक्ष्मण शिंदे, वय वर्ष 35, राहणार शिवाजीनगर, शेवगाव असा मिळून आला. त्यांना सदरचा वेश्या व्यवसाय हा शबाना सय्यद पठाण, राहणार नेवासा रोड, शेवगाव असे दोघे मिळून चालवित असल्याचं सांगितलं. तेथे असलेल्या खोल्यांची पोलिसांनी पंचासमक्ष पाहणी केली असता दोन खोल्यांमध्ये प्रत्येकी एक पुरुष, एक महिला असे मिळून आले. तिसऱ्या खोलीमध्ये वेश्या व्यवसायाकरता एकूण 15 महिला मिळून आल्या. सदर महिलांना विचारपूस केली असता त्यांनी कळवले की शबाना सय्यद पठाण आणि गणेश लक्ष्मण शिंदे यांनी आम्हास वेश्या व्यवसाय करून जास्त पैसे मिळतात असं सांगून बोलावून घेतलं आणि ते आलेल्या पुरुष ग्राहकांमार्फत पैसे घेऊन आमच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतात असं सांगितलं. त्यावरून सदर ठिकाणी मिळून आलेल्या एकूण 17 पीडित महिलांची तात्काळ सुटका करण्यात आली असून सदरचा वेश्या व्यवसाय चालवणारा गणेश लक्ष्मण शिंदे तसेच फरार असलेली शबाना सय्यद पठाण आणि तेथे मिळून आलेले दोन ग्राहक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 538/2025, BNS 2023च्या कलम 143सह पिटा ॲक्ट कलम 3, 4, 5, 7, 8 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या विशेष पोलीस पथकाचे प्रभारी अधिकारी संतोष खाडे यांनी याविषयी अधिक सांगितलं.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या नेहरू नगर या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या विशेष पथकाने कारवाई केली असता तेथे आपल्याला वेश्या व्यवसाय चालतो अशी गुप्त बातमीदारामार्फत माहिती समजली असता आम्ही तेथे महिला स्टाफसह आणि पंचासह उपस्थित राहून डमी ग्राहकाद्वारे माहितीची खातरजमा केली असता आमची खात्री झाली की या ठिकाणी बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालतो. त्यावेळी आमच्या पथकाने कारवाई केली असता त्यामध्ये 17 पीडित महिला तर 2 ग्राहक आरोपी तसेच एक मूळ मालक पुरुष आरोपी तसेच एक महिला जी हा वेश्या व्यवसाय चालवते आणि भाडेथ्रू महिलांना आणून हा वेश्या व्यवसाय त्यांच्याकडून करून घेते जबरदस्तीने, अशी एक महिला शबाना शेख नावाची, ती आपल्याला मिळून आलेली नाही, ती फरार आहे. तर अशा प्रकारे 17 पीडित महिला तसेच 3 आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि पुढे पिटा कायद्याअंतर्गत कारवाई करणे चालू आहे. सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशनाने चालू आहे आणि सरांनी नेमलेलं विशेष पथक ही कारवाई करत आहे. यापुढेही जिल्ह्यामध्ये चालणाऱ्या बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसायावर अशीच कारवाई केली जाईल. Thank you.
Bureau report, S9 media, Shevgaon.